तोरणा खायला चाललो ranmeva. ही बघ भेटली फायनली दुसरे तोरणी आम्हाला फेट तोरणा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज सकाळीच चाललो आम्ही, तर वाजले सहा वाजून सोळा मिनटं आहे बघा. पांडे आहे, मनोज आहे. तर सकाळीच चाललो आम्ही रानात तोरणा खायला चाललो ranmeva. बघू भेटणार का नाही, चालल्यावर खरं भेटली तर नक्की दाखवेन. आणि चाललो सकाळी. आवाज बघ पाखरांचा पण कसा आलाय. आंघोळ बिंघोळ नाही गेलेली, फक्त तोंड डवलाय, दात घासल्यानं चाललो. तिकडून आल्यावर फ्रेश व्हायचा खायची तोरणा. आता तोरणी पण कमी ना, तोडून टाकल्यान, त्याच्यामुळे लवकर जायला वेळ लागते. कोण लवकर जाताना भेटत नाही, पाखरा बिखरा खातान. वर्षातून एकदाच येताना ते खतरनाक लागतात एकदम गोर. तर बघू भेटतान का नाही. चला भेटतो आता आपण डायरेक्ट पुढं डोंगरान. अर्धा एक तास लागेल जाताना, अर्धा एक तास. विता घेऊन चाललं. हे उंबाचा झाड आहे, बरीच उंबा पिकले, बाजला म्हणजे पिकलेले नाही. हे बघ पिकल्यावर असं होते, पडले बघ असा. यो हुम त्याच्या आतमधचा गोला दाखवतो, खराब झाले तो. हे बघ असा तो आतमधचा गोला असते ना पिवला पिवला, तो खायचा, गोड लागते जाम. पण त्याच्या का दात कालत होता ना, हा काय भारी लागते गोड गोड. इथं पण एक तोरण आहे, ते पण उलगत आले. आता पुढं दोन तीन आण तोरणे बघू, त्याच्यावर भेटन का नाही. रात किड बघ कसं आवाज किरकिर किरकिर.
बघू आता दुसरे तोरणी व तर दोन तीन तोरणी होतं नाही तोरणं. आता पोचलो आम्ही चिचीच्या मालटीन आणि आता सूर्य उंगवलाय समोर दिसते ना. किती वाजलं? सात छत्तीस झालं. आता उंगवलंय बघ. ही बोरीची मालटी, ही बोर, ही एक बोर, ही जांभूळ. पुढं जायचं आहे आपल्याला तिकडं. तर दूर दिसते ना काय ब्राह्मण गाव. आणि इथं आहे ना यो खाली इथं पेंढरेपाडा. त्या अख्ख्या खदानी दगडाच्या खदानी आण, पण ते इको झोन आलाय ना इकडं, त्याच्यामुळे बंद केला सगळा. एक दोन वर्ष झालं इको झोन आला त्याच्यामुळे बंद केले. खतरनाक. आम्ही आहो माथ्यावरती आहे बघ. विक्रांत दोघं चालून पुढं. एक तोरण आहे वरती चढावं लागेल. छान तोरण आहे याच्यावर, पहिली तोरण असते चढलाय बघ औषध याच्यावर. ही एक तोरण आहे म्हणजे ज्या माहिती आहे ना तोरणी त्याच बघतो अजूनपर्यंत. दुसऱ्या तोरणी काय माहीत नाही. तोडलं तर तोरणी पण चार पाच वाचल्या त्याच्यावर तिथं हे बघ भेटल्या ही तोरणा एकदम हास्य गोड लागताना साखर की. ही तोरणी आता दुसरी तोरणी आहे, तोरण आहे तिथं बघू.
मन्याला धरलाय दाखव.
मन्याला धरलाय बघ तोरणीनी कसा बघ, हे बघ असं धरतं ते तोरण. काटच फिट असताना त्याला काट. हे बघ असं काटा असताना बघ उलट फिरलेलं असताना जाम बेकार. बघ इथं तोरण आहे ती. बघू आता हानकानी तोरणा, कारण की तिच्यावर बरीच भेटन तोरण. आम्ही आलो आता इन the late. हानकाने पालवी फुटले दिसते. हे बघ हान हान तोरण हान, हे बघ पिकलेन
आणू का ते बाजू
हे तोरणी हो. आता वरती चढायला लागेल याच्यान.
मोडा.
तर चढतो आता मी, चला पटापट वरती चढून दाखव. काट पीठ असतो. हे बघ लाल मुगलं करून वैताग देता नाही वरती चढल्या म्हणजे बघ. हे बघ तोरण.
कवरे वरती जागा बनवली मस्त. आता खुलतो पटापट, तो मुगलं माना पाडतील खाली. हे बघ कवरे, काट बघ काट बेकार. इकडे मुगलान ते पण जाम बेकार आहे. पटा पटापट खुडतो त्याला. अग बोरीला बोर पिकलाय ना, पोरी तुला बघून सिम्या टिपलाय. अंडा पटापट तर माकोडा हान काटा करून तो पण कुठे चढलाय म्हणे. जाम बेकार गाव असते, जाम काटो गुप्तन देव. हे बघ किती त्याची तोरणं दाखव किती फुलं त्यांनी. हे बघ नाही मी खुडले नाही बघ. उतरा लागले आता. तोरण बरीच बाजलेली ना, आम्ही आलो लेट, त्याच्यामुळे उलगली तोरण, खपत आले उलगत आले. भेटल्यान तरी पण बघू आता दुसऱ्या तोरणीवर. सगळ्याच तोरणी बघत आलो, आणि खिस्सा भरून आणलं.
एकच ठिकाणावर पडले.
बघू आता किती आवडी भेटले बघ.
ही त्या बांधात चालते बरोबर.
नंतर आम्ही चाललो ना, उलगल्यावर आलं आल्यावर काय भेटेल तरी पण भेटलं नाही बघ थोडी थोडी.
पाव पाव
बघू आता दुसरे तोरण किती राहन भेटली तर ठीक, नाही तर घरा नाही का म्हणे.
पाव पाव किलो भेटले, पाव पाव किलो.
आवडे मेहनत करून आलो सकाळीच.
फुल अर्धी नीट टाकून आणतो. आता जाऊन ती गुंडाला लागेल अर्धी नीट.
पांड्या पण कोयता बिता घेऊन आलता.
तयारी करून आलेला आम्ही, पण पण नाही जमला, जमला नाही आम्हाला.
सकाळची उठली आपल्याला तो.
तुझ्या पुढं आल्यावर ना,
चल चल इकडून ये. यो पांड्या पलायच्या मागं लागलाय आता. हाय गाईज, आम्ही आता तोरणा गवसतोय. दुसरी तोरण भेटली तर नशीब.
नाही तर तुमच्या नशीब.
पांड्याच्या आला जीवाव, पांड्या वरती.
पाण्याच्या ठिकाणी उतरलो फायनली फायनली. पाणी दाखवतो तुम्हाला. एप्रिल चालू आहे तरी पण पाणी बघ कवर आहे. हे बघ नुसता थंडा तो बघ, एकदम थंडा का पितो आम्ही पण पाणी मस्त.
थंडा पाणी.
चला यांचं पाणी पिलं काय नाही होणार, एकदम शुद्ध.
सगळं रानांचे पक्षी पराणे सगळं ते त्याने त्याच्यातले तिला कसं
पांढ्या पण थकला. ही बघ भेटली फायनली दुसरे तोरणी आम्हाला फेट तोरणा. ते मुगलं कौरान बघ त्याच्यावर कान फाडते ते बघ, चावायला लागले ना. बेकार काम आहे बेकार. चला पटापट खुडतो. बघू लेंपडीची तोरणा बघू लेम. अरे ही तोरणा ना त्याला इंदोर. अरे गु कसा पांड्या गु
आज जरा फिरतोय भलते कर.
इथं पण
काम जरा हा दाखव ना, जवळचे दाखव ना तोरणा.
हसते खोर हसते खोर हसते खोर.
उगलं नाही ना
खिशा नको बरं वाटणी करायची.
तिकडे बघ त्यांनी बघ.
त्याला कोणी दोघं नाही मुठ्या आहे तो. आता चाललो आम्ही घरा, दुसरे वाट्याला चाललो. तिकडूनशी आलो आणि दुसऱ्या वाट्याला चाललो घरा. इथून आम्ही डायरेक्ट ठाकूरपाड्या उतरू. तोरणा भेटलं ना आपल्याला थोडीफार, तो वाघाच्या खंडीला चाललो आम्ही. उतरायला लागलो वाटणी करू ना मग घरी जाऊ. वाटणीसाठी बाटली घेतली कापू मस्त सेम सेम आली पाहिजे. याने तर काय नाही भोसडीच्यानी जीव कळलाच नाही पांड्या मात्र तो नुसता कोयता हिंडवा लागलाय.
इथं पण फिट करून बांधलाय
मस्त. आता ही पलसाची पानं घेऊ, आथरू, त्याच्यावर तोरणा पाखडू, मग वाटणी करू.
नाही दिवसात.
यावेळी थोडे दिवसांनी करदा पण पिकील, करदा पण झाले मोठी.
मग ती पण आता खाऊ
हे पण खाया येऊ. ह्यात तर मजा असते रानात, तर काय ते खायचा फला बाजारांची कवडी खायची. त्याच्यासाठी सकाळीच लवकर आलतो याच्यासाठी. मस्त वाटणी करू. तेव्हा वाटणी कशी करताना दाखवतो. आता पटापट
चटई मेजू
पाखर चल तोरणा.
पहिला माझी
ही दोन्हीली माझी आहे, पांड्याचा काय नाही.
ही सफेदवाली भाजी पिशवी.
पिशवी तुझी पण तोरणा मी नाही खोडलं.
ओ
वाव,
ब्युटिफुल. It's nice. एक फोटो काढायला लागेल,
पैसे लागतील.
त्याशिवाय जमायचं नाही. लोक लोकांना दाखवाय.
ही पांड्याची
मग माझी भोसडीच्या याची काय नाही खुडलेल्यानी यार, मन्यानी ना मिनीच खुडलं.
हा भाजी आहे सफेद. ही सफेद पिशवीची भाजी आहे.
हे खाली होत.
ही कुमारची, ही कुमारची, ही कुमारची काले पिशवीची होती बघ कवडी मोफत.
ही बघ, ही हिरवी हिरवी दिसत नाही, पांड्यानी खुरलेली बघ.
गोपत
भेटलं ना तशी.
तुला पिशव्या नीट करून ठेवा जसे त्याच्या
ठेवरा पिशवी माझी. थांब फोटो काढून दे, लोकांना दाखवाय किती मजा येते. तोरणा
बाटली कापली का नाही? माप काप.
पांड्याचा माप कापायला लागलाय. मापान पाप नाही झाला पाहिजे पांड्या. का का हे बाई, एवढी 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 काप हा बा, आवडी काप.
किती मोठी कापू
एवढी लेवलला बरोबर आहे माप. माप आम्ही कापला. पिशव्या घेऊन राहा ज्याच्या ज्याच्या.
माझा हा याने टाक बाई.
माप पटापट भर. किती किती कोणत्या टाकले?
माझ्या टाकायची
तुझ्या टाकली दोन दोन झाली कम
हा आवडी जाणार नाही पण बस बरोबर आहे.
थांब बरोबर आहे की लेवलची.
लेवलच्या ठाई
तुझ्यांची काय यांची न का वाटणी करायची अजून
वाटणी झाली नव्हती ना ती लवड्या. बजाले घे मला घ्या ना वाटा म्हणा पण याच्यात.
फुकट
ये काल काल पापड माप नाही इथं काट झाले का बाय.
<laughs>
भारी बाय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळे टाक म्हणा
थोडी थोडी टाक तिघा तिघा हा बस बस थोडी टाक माझ्यात.
सगळे.
मग तुझ्या
मला भरले नाही अजून तुला.
शेंपा बघ बघ
अरे नरम होता था माझ्या नाही. हे खावा जरा दे.
येत का मजा करू, हेच करू तेच करू.
बघ थांबा, वाटणी करून झाली आमची. बघ एक दोन तीन, तिघांचे तीन. ओय
काय यायला नव्हती
अरे एक तर ठेव.
बिचारा कुठाला.
जा देवशील पानांवर एक दिवस.
आवडे आवडे आलं नाही बघ. चला आता चाललो घरा. ए
हा.
व्हिडिओ इथंच एंड करतो. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जाम गोळा तोरणा. बाय. टाटा.